आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
प्रत्येक वर्षाप्रमाणे याही वर्षी घरगुती गणेश उत्सव असो किंवा गणेश मंडळ असो, यांच्यासाठी हे जे विसर्जनाकरिता जी सुविधा करण्यात आलेली आहे, तर हे कितवं वर्ष आहे आणि कशा प्रकारे इथं विसर्जन करण्यात येतं, काय माहिती द्याल?
आपण जर बघितलं तर कोरोना काळामध्ये समृद्धी सामाजिक संस्था आणि आपली लालगड शाखा यांच्या वतीने त्यावेळेस अशी परिस्थिती होती की कोरोना काळामध्ये लोक बाहेर नव्हते येऊ शकत आणि लोक बाहेर येऊ शकत नव्हते, तर गणपती बाप्पाचं पवित्र असं असतं की ते विसर्जन केलं पाहिजे त्याचं. मग त्या काळात आम्ही सर्वांच्या घरोघरी जाऊन एक कृत्रिम तलाव, याच्या फिरतं तलाव तयार केलं, जे गाडीमध्ये ठेवलं आणि प्रत्येकाच्या घरात जाऊन त्यांचे बाप्पांचे विसर्जन त्यांच्या ठिकाणी करण्यात आलं. असे सलग 2 वर्ष कोरोना काळ होता, ते दोन्ही वर्ष आम्ही सातत्याने केलं. त्याच्यानंतर नागरिकांची अशी मागणी होती, आता कोरोना काळ गेला आहे, आता तो तुम्ही घरी येणार नाही, मग आता आमच्यासाठी सुविधाच काय? मग त्या अनुषंगाने नागरिकांची खूप मोठ्या प्रमाणात मागणी होती की इथे काहीतरी तुम्ही सुविधा करा बाप्पांच्या दर्शनासाठी. आणि आमचं पण एक इच्छा होती की जर 2 वर्ष केलं तर नंतर का सोडायचं. तर त्या अनुषंगाने आम्ही तिसरा वर्ष लालचक्की चौकामध्ये कृत्रिम तलाव तयार केला. त्याप्रमाणे सलग 2 वर्ष आम्ही समृद्धी सामाजिक संस्था आणि लालगड शाखा असेल दोघांच्या वतीने निःशुल्क आणि कोणतेही पैसे न करता गणेशोत्सवाचे विसर्जन या ठिकाणी ठेवण्यात आले होते आणि खूप चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी, जवळजवळ हजाराच्या आसपास गणपतींचे विसर्जन त्या ठिकाणी झाले. त्याच्यानंतर मग काय झालं की उल्हासनगर महानगरपालिकेच्या आयुक्त अजित शेख यांनी आम्हाला बोलवलं. अजित शेख साहेबांचं म्हणणं होतं की जर तुम्ही कार्य करतात तर आम्ही तुमच्यासोबत येऊ, एक चांगलं कार्य करताय. तर आम्हाला पण आवडलं की महापालिका जर सोबत येत असेल तर हरकत काय. तर त्या अनुषंगाने आम्ही महापालिकेकडे जास्त निधीचा सांगितलं होतं की आम्हाला जो खर्च येतो तो जास्त आहे. पण महापालिकेचे आयुक्त साहेब काय बोलले की एक काम करू, पहिला वर्ष आहे, आपण मिळून करू, तुम्ही अर्धे आम्ही अर्धे, असे करून त्यांनी आम्हाला एक 3 लाखाचा निधी पास केला. त्याच्यानंतर मग आता तो पहिलं वर्ष महापालिकेसोबत झालं गेल्या वर्षी 2023, आता 2024 आहे. या वर्षी देखील माननीय अजित शेख साहेबांनी सहकार्य केलं आणि या देखील वर्षी त्यांनी आम्हाला निधी महापालिकेमार्फत देण्यात आलं. परंतु काही जण या ठिकाणी राजकारण करतायत की फक्त महापालिकेच्या स्वखर्चाने, परंतु या ठिकाणी मी सांगू इच्छितो की त्यांनी महापालिकेत जाऊन तपासून घ्या की सगळ्यांनाच विनंती आहे की या ठिकाणी जो खर्च आहे बाप्पांचा, याचा डेकोरेशनपासून सगळ्या गोष्टीचा, तो किती आहे आणि महापालिकेतून आम्हाला मिळालेला निधी कितीचा आहे, याच्यावरती चांगला अभ्यास करावा. आणि त्यानंतर ह्या विरोधकांनी जे पसरवण्याचं काम केलेलं आहे, ॲक्च्युली पाहायला गेलं तर गणपती विसर्जन आहे, तलाव आहे, या ठिकाणी राजकारण आणू नये, परंतु विरोधकांनी हे राजकारण गेल्या वर्षापासून म्हणजे महापालिकेला सोबत घेतल्यापासून हे पेरण्याचा प्रयत्न केला आहे. हेच विरोधक आत्तापर्यंत म्हणजे बोलतात 10-10 वर्ष, 6 टर्म म्हणजे जवळजवळ 30 ते 35 वर्ष निवडून आलेले लोक आहेत, पण यांना आत्तापर्यंत सुचलं का नाही? आणि आम्ही केलेल्या कामाचं श्रेय कुठेतरी हे लोक नोटंकी करून बॅनरबाजी करून घेण्याचा प्रयत्न करतात, परंतु मी एक संयमी व्यक्ती आहे आणि त्यामुळे मला फक्त तुमच्या माध्यमातून फक्त पब्लिकला मला सांगायचं आहे की असे कटकारस्थान म्हणजे आमच्या विरोधात या लोकांचं चालू असतं. सगळ्यात पहिले तर मी तुम्हाला सांगतो की इथं विसर्जन तलाव येऊ नये म्हणून यासाठी या लोकांनी पुन्हा प्रयत्न केला होता यावर्षी की इथे ट्रॅफिकला अडचण होते, इथे विसर्जन तलाव करू नये, यासाठी पर्यायी जागा महापालिकेने शोधावी, तिकडे करावं. अशा प्रकारचं राजकारण महापालिकेत चालू असताना अजित शेख साहेबांनी आम्हाला इथं मान्यता दिली आणि इथं मान्यता दिल्यानंतर यांचंच राजकारण चालू आहे की इथं पूर्ण खर्च महापालिकेचा आहे. आणि जर आम्ही जाहीरपणे बॅनर लावला आहे की 50-50% खर्च आहे तर त्याच्यावरती तुम्ही कारवाई करा आमच्यावर. आम्ही बॅनर लावला आहे 50-50%चा, आम्ही जाहीरपणे मंडपात बॅनर लावतो तर कुठेतरी आमचा पण सहभाग या ठिकाणी आहे ना. परंतु काही राजकारणी या ठिकाणी राजकारण करत आहे आणि मी अशा राजकारणांना भीक घालत नाही. कारण काय माहिती आहे का, पब्लिक आहे, पब्लिकला माहिती आहे कोरोना काळापासून कोण सेवा करते आणि कोण काय करत आहे. अशा अनेक गोष्टी आहेत या ठिकाणी. वेळ आला की त्या मी उघडकीस आणेन आणि यांचे जे झाकलेले मुखवटे आहेत, काळे मुखवटे, हे जनतेसमोर आणल्याशिवाय राहणार नाही. जर हे आमच्यामध्ये बोट घालत असतील तर मग आम्ही देखील काय करू, मग याचं देखील त्यांनी दक्षता घेतली पाहिजे.
या ठिकाणी किती फुटापर्यंत गणपती जे विसर्जित केले जातात याबद्दल काय माहिती द्या.
या ठिकाणी बघितलं आपण तर एक साधारण 4.5 फुटाचा तलाव आहे आणि आपण 3 फुटापर्यंतचे घरगुती गणेश उत्सव गणपती बाप्पा या ठिकाणी आपण विसर्जन करत आहोत. आता तुम्ही 1.5 दिवसाचे काल गणपती विसर्जन झाले, इथे जवळपास 125 गणपती या ठिकाणी विसर्जित झाले कालच्या दिवशी. आणि आम्हाला जो अनुभव आहे की 5व्या दिवशी असेल, 6व्या दिवशी आणि 11व्या दिवशी एक मोठ्या प्रमाणात गणपती बाप्पांचे विसर्जन या ठिकाणी होते. हजाराच्या आसपास या बाप्पांचे विसर्जन या ठिकाणी केले जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगतो, या प्रभागामध्ये नागरिकांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे की कुठेतरी यांना लांब जावं लागत होतं आणि या प्रभागामध्ये म्हणजे पॅनल 13 असेल, सुभाष टेकडी असेल किंवा कुठलाही भाग असेल इकडे जवळपासचा नेताजी असेल, तर यांना हे सोयीस्कर झालं आणि जवळ झालं आणि ते नागरिक आम्हाला धन्यवाद व्यक्त करतात. आणि आम्हाला नागरिकांची शाबासकीच हीच महत्त्वाची आम्हाला शाबासकी आहे, म्हणजे त्यांचे आशीर्वाद. आणि आज जे आम्ही कार्य करतोय हे फक्त आणि फक्त नागरिकांच्या आशीर्वादामुळे आणि त्यांच्या मिळणाऱ्या प्रतिसादामुळे आज इथपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे.
आपण उमेदवारी लढणार आहात का, याबद्दल काय माहिती द्याल?
बघा, मी यावेळेस स्वतः उभा राहणार आहे. तर नागरिकांचं एक म्हणणं आहे की नेहमी आपण महिला वर्ग किंवा याच्यातून येतो, तर यावेळेस एक निश्चय केला की यावेळेस आपण स्वतः उभं राहण्याचा विचार केलेला आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त जर घरातून काय समजा उद्या काय असा वरिष्ठांकडून आदेश आला तर त्या आदेशाचं देखील पालन करून ते जसं बोलतील त्या पद्धतीने देखील आपण या ठिकाणी उमेदवार निश्चित करू. परंतु यावेळेस माझी स्वतःची पण इच्छा आहे की मी स्वतः उभं राहिलं पाहिजे आणि त्यासाठी मी स्वतः प्रयत्नशील आहे आणि नागरिकांच्या सेवेसाठी मी तत्पर आहे.
माहितीबद्दल धन्यवाद.